खरं तर आमच्या शैक्षणिक क्षेत्राला काळिंबा फासणारी बाब ही काल घडलेली आहे या उमा किरणचे आणि आने, अनेक शिक्षण संस्थांचे जसे ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूल वगैरे आहे त्यांच्या अनेक म्हणजे संस्थांचे जे अध्यक्ष म्हणून स्वतःला गुणवले जाणारे शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या नावाचा ठसा मोठवणार आहे ज्यांनी या शिक्षण क्षेत्राला काळिंबा फासला आहे एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून त्या मुलीला त्यांनी वेगळ्या पद्धतीने अत्याचार केला आहे जेणेकरून या मुलीला किंवा या शिक्षण प्रशासनाला त्यांनी बदनाम केलेला आहे तर या ठिकाणी आई वडील मग अत्यंत गरीब परिस्थिती परिस्थिती असो श्रीमंत परिस्थितीचे असो कसे असो लाख लाख रुपयांना फीज भरतात विद्यार्थ्यांना यांच्याकडे शिक्षणासाठी पाठवतात आणि अशा वेळी इथे ते पवार आणि खटावकर म्हणून जो ना दोन इथं आरोपी बसले नराधम बसलेले आहेत हे नराधमाने त्या पोरीला जवळ घेणं त्यांना केस करणं आणि त्यांना परत धमकी देणं की तुम्ही बाहेरचा उच्चार नाही करायचा अशा पद्धतीने एखाद्या पोरीने आवाज उठवलाय खरं तर रॅकेट किती जणांचं आहे किती विद्यार्थ्यांवरती असा अत्याचार होतोय किती लेकर यामध्ये दाबल्या गेलेत हे सगळ्या इथं चौकशी झालीच पाहिजे आणि त्याही पेक्षा पोलीस शासनाचा आम्ही अभिनंदन करू की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी हा पोक्सो गुन्हा दाखल केलेला आहे आणि या बरोबर शांत बसणार नाही आणि ही, ही शिक्षण संस्थेवर विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही त्यामुळे त्यांना अटक झाली पाहिजे फास्ट ट्रायल कोर्टामध्ये मॅटर चाललं पाहिजे आणि त्याही पेक्षा त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही अशा पद्धतीचे आंदोलन बनवलेले आहे स्थानिक आमदारांचा त्यावरती राजकीय दबाव आहे आपण ज्यावेळेस त्यांचे प्रसारमाध्यमात त्यांच्या व्हिडिओ क्लिप वगैरे पाहतात किंवा काय जे असतात किंवा बाहेरची जे चर्चा आहे ती ते राजकीय दबावामध्येच आहेत त्यांच्याशी निगडीत आहेत आता तुम्ही जर तो विषय काढला तर ठीक आहे ना त्यांच्याशी निगडीत असलेले जे कोणी आमदार असतील किंवा जे कोणी असतील त्यांचे सुद्धा आरसीडीआर काढले पाहिजे त्यांच्या सुद्धा पोलीस प्रशासनाने तपास केला पाहिजे कारण पक्षमध्ये मदत करणारा मध्ये येतोच येतो त्यालाही तिथे घेतलं पाहिजे त्यालाही सह आरोपी केलं पाहिजे याची चौकशी झाली पाहिजे जर याची चौकशी झाली तर मुलींना न्याय मिळल तर आमच्या लेकरांना इथं आम्हाला पाठवावं की नाही कारण जर मुलं आई नऊ महिने आईवडिलांच्या आईच्या पोटामध्ये सुरक्षित नाही अशी भावना ज्या वेळेस होती पण तिथं आता कुठेतरी परिस्थिती बदलली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये बारा बारा तास लेकरांना त्यांच्यावर जर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर त्याची सुद्धा निश्चितच चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे कोणी त्यांना मदत करणारे पळून जाणाऱ्यांना किंवा त्यांना अजून कुठे त्यांना लपून ठेवणाऱ्यांना या प्रत्येकावरती प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर त्यांना सुद्धा चौतीस मध्ये घेऊन त्यांच्यावर त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे आरोपीला रात्री गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला काही राजकीय व्यक्तींनी त्याला मदत करून स्वतःच्या गाड्या देऊन त्याला फरार करण्यात आलेला आहे पोस्कोचा नियम असा आहे की त्याला जो मदत जो करेन त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो पोस्कोचा गुन्हा दाखल आहे त्यामुळं त्याला जो, जो मदत करत आहे त्याला त्याच्यावर गुन्हा जा, दाखल झाला पाहिजे आणि पवार खटावकर यांचे कॉल डिटेल चेक केल्यानंतर हे सर्वांच्या लक्षात येईल जो स्थानिक आमदार आहे संदीप क्षीरसागर संदीप क्षीरसागर स्थानिक आमदार त्यांनी ह्या पवारला गाडी देऊन सकळून लावलेले पवारचे आणि खाटा पवार यांनी संदीप क्षीरसागरचे कॉल डिटेल जर चेक केले रात्रीचे तर हे तुमच्या सर्वात लक्षात येईल की त्याला इथलं स्थानिक आमदार आहे त्याचे शंभर टक्के पांढेम आणि त्याच्या पांठेंब्यावरच तो आज फरार झालेला आहे जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत हे लोक असंच राहणार आम्ही हे दरवाजे उघडून देणार नाहीत आणि लवकरात लवकर अटक नाही केलं तर तिथून पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र असं विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून अभिनय भंग व पोस्को ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करण्यात येईल त्या अनुषंगाने पथक आरोपीची जे ठिकाणे आहेत तिथे रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे चार पथक नेमलेले आहेत आणि एक पथक लोकल मध्ये असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत त्या अनुषंगाने सगळ्याच कारण मधील तरतुदी अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ आय आर मध्ये जे कंटेंट दिलेले आहेत सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे हा प्रकार समोर आलाय असे काही इतर नाही तेव्हा ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे मध्ये जर काही महत्वाचे हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्वाचे अपडेट देण्यात क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले नाही ना। आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत क्लासेस वगैरे हो बंद ठेवलेले नाही पोलीस किंवा ना हे नाही त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत प्रत्येक क्लासेस सुरू आहेत डिपार्टमेंट पोलीस बंदोबस्त आंदोलन नाही असं काही आंदोलनाचं नाहीये परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं